आ आ आ गणपते गणपते विघ्नहारिते सुजन तारिते शारदावरा शारदावरा. रस रक्त समर देवते हात घ्या मुजरा जी, हात घ्या मुजरा जी, हात घ्या मुजरा जी, जी, हात घ्या मुजरा जी, जी, हात घ्या मुजरा जी, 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 जी हो.
बागलानी मुलखातनं स्वार दौडत आला आणि थेट रायगडावर दाखल झाला. महाराजांना त्यांनी खबर दिली, महाराज सालेर मुलेर कब्जा झाले, अहिवंतगड घेतला. आणि महाराजांचं मन फुलासारखं उमललं. त्यांना अतिशय आनंद झाला की उत्तर सरहद्दीवरचे जवळजवळ तापीच्या किनाऱ्यापर्यंतचे किल्ले आणि मुलूख आपल्या स्वराज्यात आला, दाखल झाला. आणि महाराजांनी आपल्या भोवताली बसलेल्या सरदारांच्या पुढे चटकन विषय काढलाच. नकळत त्यांची टाळी वाजून गेली आणि ते म्हणाले,
Sample complete. Ready to continue?